तुम्ही मला तर मुलगा देऊ नाही शकलात, आता कोणाला तरी आपलं मूल म्हणायचंच आहे. म्हणूनच श्यामली बाबतीत आम्ही त्यांच्याशी बोललोय. ते श्यामलीला बघायला आणि व्यवसायाच्या संदर्भात इथे येत आहेत, म्हणून त्यांची पूर्ण काळजी घ्यायला हवी आहे.
किती लोक येणार आहेत?
नाही, त्यांचा मुलगा नाही येत आहे, ते एकटे येत आहेत. आधी श्यामलीच्या बाबतीत त्यांचं मत ठरवतील, त्यानंतर त्यांचा मुलगा नील सुद्धा येईल आणि लग्नाची बोलणी ठरवता येतील. म्हणूनच आपल्याला या प्रकरणामध्ये काळजी घेणं खूप खूप गरजेचं आहे. कळलंय तुम्हाला?
हो, समजलं मला. या प्रकरणाबाबत अ, श्यामलीशी बोलले असता तर.
का तुम्हाला माझ्या बुद्धीवरती शंका आहे? अशा गोष्टींमध्ये आम्ही पोकळ भावनांना कधीच महत्त्व नाही देत. इतका मोठा निर्णय श्यामलीसारखी बावळट मुलगी नाही घेऊ शकत. निर्णय तर आम्हालाच घ्यायचा आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जे काही निर्णय घेतलेत ते कधी चुकलेले नाहीयेत.